नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत छोटे व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर मुंबई आणि उपनगरामध्ये आपल्याला आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, पालघर यांचा समावेश आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलं तर येथील नाशिकमधील इगतपुरी, त्र्यंबक, निफाड, सिन्नर या भागामध्ये आज मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये एरंडोल, पाचोरा, जामनेर, भुसावळ, अमलनेर या भागांचा समावेश आहे. मलकापूर सुद्धा समावेश आहे. त्यासोबतच पाहिलं गेलं तर जळगाव, जामोद, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते हलक्या सर स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. तर काही ठिकाणी आज ढगाळ वातावरणसुद्धा राहील. अमरावती जिल्ह्यामधील मोझरी, आर्वी, मोर्शी, अचलपूर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. नागपूरमध्ये सुद्धा आज मध्यम ते हलका सरीचा पाऊस पडताना दिसत आहे. त्यामध्ये रामटेकला आज जोरदार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. येथे आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच हिंगणघाट, यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह पाऊस पडताना जोरदार असा दिसू शकतो. त्यासोबतच हिंगोली, वाशिम या जिल्ह्यांनासुद्धा आज पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. येथे सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पाऊस पडताना सांगितलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडू शकतात, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलं तर आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस येथे सुद्धा आपल्याला पडताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. त्यासोबतच पाहिलं गेलं तर लातूर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका आपल्याला आज बसताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. धाराशिवमध्ये सुद्धा तुळजापूर, बार्शी, वैराग या भागामध्ये आज येलो अलर्ट आहे. येथे आज जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सोलापूर जिल्ह्याला आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज मुसळधार असा पाऊस पडतानाचा अंदाज हवामान विभागाने सांगितलेला आहे. येथे आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये पाहत असाल तर अकलूज, पंढरपूर, सांगोला, माळशिरस या अक्कलकोट या भागांचा समावेश आहे. पंढरपूरमध्ये जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल मुसळधार पाऊस आज पंढरपूरमध्ये पडणार आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची सुद्धा शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये आपण बघायला गेलो तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पाथर्डी, घोडेगाव, संगमनेर, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यानंतर लगत असलेल्या पुणे जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा फटका बसत आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यानंतर लागून आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की कोकण रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्यासोबतच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सांगली जिल्ह्याला सुद्धा आणि कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने काही भागामध्ये जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याबरोबर सांगली जिल्ह्यातील काही भागांमध्ये अतिमुसळधारसुद्धा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. एकंदरीतच आपण पाहायला गेलो तर सोलापूर जिल्ह्याला आज येलो अलर्ट आहे. सोलापूरमध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी इतर जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि काही ठिकाणी येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानुसार आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.